एम पी एस सीची कोणतीही एक्झाम म्हटलं, ग्रुप बीची असू देत, ग्रुप सीची असो वा राज्यसेवा, मुख्य परीक्षेला इंग्लिश हा एक विषय असा आहे ज्याचे मार्क्स आपल्याला मिळवताना फार धडपड करावी लागते, स्पेसिफिकली जेव्हा आपण इंग्लिश बॅकग्राऊंडमधून आलेलो नसतो. पण आजच्या व्हिडिओमध्ये मी कंबाईंड दोन हजार तेवीसचा मेन्सचा ग्रुप बीचा जो काही पेपर आहे तो पेपर तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्या पेपरमधल्या वोकॅबलरीवरती जे आलेले क्वेश्चन्स आहेत ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि त्या क्वेश्चन्सच्या माध्यमातून आपण डिस्कस करणार आहोत की बऱ्याचदा वोकॅबलरी जी आपल्याला अवघड जाते ती वोकॅबलरी त्याचे ज्यावेळेला आपल्याला त्या प्रश्नांची उत्तरं द्यायची असतात, जर आपल्याला एखाद्या प्रश्नाचं उत्तर माहिती नसेल, आपल्यासाठी तो वर्ड कम्प्लिटली जरी न्यू असेल तरीसुद्धा आपण त्या प्रश्नाचं उत्तर कशा पद्धतीने देऊ शकतो, म्हणजे काही ट्रिक्स अँड टेक्निक्स तुमच्यासोबत शेअर करणार आहे. शिवाय सगळे जे वोकॅबलरीचे क्वेश्चन्स आहेत ते सुद्धा मी तुमच्यासोबत आज डिस्कस करणार आहे. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहताय WARRIOR SUPRIYA YouTube channel. इथे आपण इंग्लिशला अगदी इझी करून शिकणार आहोत. सो आजच्या लेक्चरला सुरुवात करूयात. सगळ्यात पहिला प्रश्न आहे, find out the meaning of the phrase underline in the following sentence. इथे तुम्हाला एक फ्रेज दिलेली आहे, सेंटेन्समध्ये त्याला अंडरलाईन केलं आणि तुम्हाला त्याचं मिनिंग विचारलेलं आहे. Will you call on him today and tell him that he is to reach the office by seven A M tomorrow? आता जेव्हा हे प्रश्न म्हणजे आजचा आपला हा जो व्हिडिओ आहे याचा आपला हेतू काय आहे, तर जे व्होकॅबलरीचे क्वेश्चन येतात त्याचं एक्सप्लेनेशन आपण पाहणार आहोत आणि कशा पद्धतीने आपण त्यांना आन्सर करू शकतो हे आपण शिकणार आहोत. पण याच्यासोबतच ज्यावेळेला असे सेंटेन्सेस येतात तर त्याच्यातून तुम्ही प्रिपोजिशन्स असेल, करेक्ट सेंटेन्स असेल, एखादी इडियम आहे, त्याच्यानंतर वन वर्ड सबस्टिट्यूशन आहे, याचा यूज कसा केला जातो हे पण तुम्हाला शिकायचं. जसं की इथे बाय हे प्रिपोजिशन आहे तर याचा वापर कसा केला जातो हे पण तुम्ही शिकणं गरजेचं आहे. सो आता आपण परत प्रश्नाकडे येऊयात. इथे तुम्हाला कॉल ऑन याला अंडरलाईन केलेली आहे आणि तुम्हाला विचारलं की याचं मिनिंग काय आहे. ऑप्शन्स काय दिलेले आहेत, to shout, to remember, to pay a visit to, to invite. आता कॉल ऑन ही माझ्यासाठी कम्प्लिटली नवीन असणारी फ्रेज असेल तर मी या प्रश्नाचं उत्तर कसं देईन? सेंटेन्सकडे जायचं, सेंटेन्सचं मिनिंग समजून घेण्याचा प्रयत्न करायचा. सेंटेन्समध्ये काय म्हटलंय, will you call on him today and tell him that he is to reach the office by seven A M tomorrow. म्हणजे तू त्याला सांगशील का की उद्या त्याला सात वाजता भेटायचं आहे. आता इथंपर्यंत तुम्हाला कळलंय की त्याने उद्या सात वाजता येणं गरजेचं आहे, म्हणजे त्यांनी सात वाजता पोहोचलं पाहिजे. ही गोष्ट तुम्ही त्याच्यापर्यंत पोहोचवणार आहात. कॉल ऑन he phrase त्याच्यासाठी वापरली आहे, म्हणजे तुम्ही त्याला ओरडणार आहात का टू शाउट? नाही. टू रिमेंबर हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे का? विषय नाही. To pay a visit to, to invite. आता इथे दोन मुद्दे आहेत. एक तर त्याला इन्व्हाइट करायचं असेल किंवा त्याला भेटून हे सांगायचं असेल. मग आता अगेन सेंटेन्सच्या मिनिंगनुसार तुम्ही मीटिंगसाठी किंवा ऑफिससाठी, मीटिंगसाठी नाही आहे, ऑफिससाठी त्याला इन्व्हाइट कराल का? ऑब्वियसली नाही. म्हणून तुम्हाला जरी एक्झॅक्टली कॉल ऑन म्हणजे काय माहिती नसेल, ही फ्रेज कशासाठी वापरतात हे माहिती नसेल, तरी तुम्ही शाउट, रिमेंबर आणि इन्व्हाइट हे ऑप्शन्स एलिमिनेट करू शकता. सो बऱ्याचदा विद्यार्थी प्रश्न बघितला बघितल्यास मला ही फ्रेज माहिती नाही आहे म्हणून क्वेश्चन स्किप करतात. सो तसं करायचं नाही आहे. प्रश्न म्हणजे जरी त्या फ्रेजचा, त्या वर्डचा एक्झॅक्ट मिनिंग तुम्हाला माहिती नसेल तरीसुद्धा तुम्ही आन्सर देऊ शकता. याचं बरोबर उत्तर होतं पर्याय क्रमांक तीन, कॉल ऑन म्हणजे pay a visit to someone. ठीक आहे. Next question, find out the correct meaning of the underlined idiom in the given sentences. Given sentence. या सेंटेन्समध्ये एक इडियम दिली आणि त्याचं मिनिंग तुम्हाला फाइंड आउट करायचं आहे. It is unfortunate that India has mostly been at loggerheads with her neighbours. आता इथे आणखी एक गोष्ट लक्षात घ्या, सेंटेन्समध्ये म्हणजे वोकॅबलरीचं लेक्चर आहे, I am sorry, but बाकीचे जे पॉईंट्स तुम्हाला विचारले जाऊ शकतात त्याच्याबद्दल पण मी बोलते इथे. इथे इंडिया वापरले, इंडिया कंट्री आहे, पण पुढे मात्र हर नेबर्स वापरले. सो कंट्रीच्या बाबतीमध्ये कधी म्हणजे हर हे प्रोनाऊन जे आहे ते वापरलं जाईल आणि कधी इट्स वापरलं जाईल, हा एक पॉईंट आहे जो तुम्हाला अभ्यासून ठेवायचा आहे, कारण करेक्ट सेंटेन्सेस ज्यावेळेला विचारले जातात तेव्हा असे प्रश्न विचारले जाऊ शकतात. ठीक आहे. सो आता तुम्हाला विचारलं आहे ॲट लॉगर हेड्स म्हणजे काय? To be on good terms, to invite, doing business only, disagreeing or quarrelling with. मला माहिती नाही ॲट लॉगर हेड्स म्हणजे काय. आता मला याचं उत्तर द्यायचं आहे, काय करायचं? वाक्याची सुरुवात काय आहे? It is unfortunate, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. आता ज्यावेळेला एखादी गोष्ट दुर्दैवाची असते त्यावेळेला ती ऑब्वियसली चांगली असणार नाहीये. मग आता आपण ऑप्शन्सकडे गेलो, to be on good terms, India good टर्म्सवरती म्हणजे त्यांच्यासोबत चांगले संबंध आहेत, मग ही दुर्दैवाची गोष्ट कशी असेल? त्यामुळे हा ऑप्शन तुम्ही एलिमिनेट करा. टू इन्व्हाइट, अर्थातच हे फिटच नाही होते सेंटेन्समध्ये, सो हे तुम्ही एलिमिनेट कराल. डुईंग बिझनेस ओनली आणि डिसॅग्रीइंग ऑर क्वॉरलिंग विथ. आता लक्षात घ्या की फक्त बिझनेस करते हे अगेन दुर्दैवाची गोष्ट असू नाही शकत. म्हणजे जरी दोन ऑप्शन्समध्ये कन्फ्यूज तुम्ही झालात तरीसुद्धा अगेन तुम्ही त्याच्यातून एलिमिनेट करू शकता. डिसॅग्रीइंग ऑर क्वॉरलिंग विथ हे त्याचं करेक्ट आन्सर येतं. ॲट लॉगर हेड्स म्हणजे काय असतं? एखाद्यासोबत डिसॅग्री करणं म्हणजे आपण त्याच्यासोबत सहमत नसणं किंवा त्यांच्यासोबत आपली भांड भांडणं असणं. सो ही गोष्ट अनफॉर्च्युनेट आहे. त्याच्यावरून तुम्हाला जरी एक्झॅक्ट इडियमचं मिनिंग माहिती नसेल तरी तुम्ही आन्सर देऊ शकता. नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊयात. Choose the one word which is closest to the to the opposite in meaning of the underlined word in the given sentence. आता इथे तुम्हाला अपोजिट वर्ड विचारलेला आहे आणि जर आपण दोन हजार तेवीसचा म्हणजे जसं आपण पुढे पाहत जाऊ क्वेश्चन्स तर अपोजिट वर्ड्सवरती तुम्हाला खूप क्वेश्चन्स पाहायला मिळतात. काय विचारलंय? There was no altruistic motive that prompted him.
आता असं कुठलाही एक मोटिव्ह म्हणजे आता अल्ट्रुइस्टिकचंच आपल्याला मिनिंग माहिती पाहिजे, त्याचा विरुद्धार्थी शब्द आपल्याला शोधायचा आहे. त्याला प्रेरित करणारी अशी कुठली गोष्ट नव्हती, मग ती कुठली असेल? अल्ट्रुइस्टिक इथे दिलंय. खाली ऑप्शनकडे जर आपण गेलो तर इनह्युमन, विकेड, सेल्फिश, ब्रुटल. आता इथे एक गोष्ट तर लक्षात येईल तुमच्या की इनह्युमन, ब्रुटल, सेल्फिश, विकेड हे सगळे जे शब्द आहेत हे थोडेसे निगेटिव्ह सेन्समध्ये जातात. अल्ट्रुइस्टिकचं मिनिंग डेफिनेटली पॉझिटिव्ह असणार आहे आणि अल्ट्रुइस्टिकचं मिनिंग हे पॉझिटिव्हच असतं. अल्ट्रुइस्टिक म्हणजे असतं परोपकारी मनुष्य. ठीक आहे, मग आता इनह्युमन ही गोष्ट परोपकारीसाठी डेफिनेटली अपोजिट नाही आहे. इनह्युमन म्हणजे काय असतं, ज्याला आपण अमानुष असं म्हणतो किंवा जो खूपच क्रुएल आहे तो. ठीक आहे, अल्ट्रुइस्टिक त्याचा मिनिंग काय असेल, अनसेल्फिश, जो स्वतःबद्दल विचार नाही करत आहे, जो दुसऱ्यांचा विचार करतोय, म्हणजे अर्थातच त्याच्या विरुद्धार्थी शब्द काय येईल, सेल्फिश हा शब्द त्याच्यासाठी येईल. विकेड म्हणजे असतं मॉरली बॅड, जो नैतिकदृष्ट्या योग्य नाही आहे असा. आणि ब्रुटल म्हणजे असतं व्हायलंट, ब्रुटल म्हणजे ज्याला आपण पाशवी म्हणतो किंवा जो क्रूर आहे तो. ठीक आहे, मग आता इथे जर आपण पाहिलं तर अल्ट्रुइस्टिक म्हणजे परोपकारी भाव, मग आता याचा अपोजिट काय येईल तर सेल्फिश. पर्याय क्रमांक दोन आहे याचं उत्तर. पुढचा प्रश्न आहे choose the meaning of the words underlined in the following sentences. आता दोन सेंटेन्सेस दिलेत, त्याच्यामध्ये अंडरलाईन केलेले काही वर्ड्स आहेत. जनरली असे वर्ड्स विचारले जातात ज्याचं प्रोनाऊन्सिएशन सेम असतं, स्पेलिंग वेगळी असते. बऱ्याचदा स्पेलिंग सेम असते, म्हणजे एकच स्पेलिंग पण त्याचे वेगवेगळे मिनिंग असू शकतात. सो असे वर्ड्स आयोग विचारतो. ग्रुप बीच्या पेपरमध्ये तुम्हाला दोन सेंटेन्सेसमध्ये तरी विचारलेत, राज्यसेवेला किंवा इतर एक्झाम्समध्ये आयोगाने अशा प्रकारचे वर्ड्स म्हणजे तीन तीन चार चार सेंटेन्सेस पण दिलेले आहेत आणि त्याच्यातून फाइंड आउट करायचं आहे. इथे दोन सेंटेन्सेस दिलेत. पहिलं सेंटेन्स आहे the villagers may be coarse in their looks but they are very innocent at heart. आता लक्षात घ्या की इथे कोर्स म्हटलंय, सेंटेन्स देताना सेंटेन्समध्ये सुरुवातीला म्हटलंय the villagers may be coarse in their looks but they are very innocent at heart. म्हणजेच इनोसंटच्या विरुद्ध काहीतरी त्यांनी दाखवलेलं आहे कोर्समधून, म्हणजे त्यांच्या बिहेवियरमध्ये दोन गोष्टी दाखवल्यात. एक तर इनोसंट आहे म्हणजे अगदी निरागस आहे, चांगलं आहे, म्हणजे कोर्स काहीतरी वेगळा शब्द असणार आहे की जो इनोसंटच्या विरुद्ध वापरला जाईल. सेंटेन्सच्या स्ट्रक्चरवरून ॲटलिस्ट इतकं तुमच्या लक्षात येतं. दुसरं सेंटेन्स आहे the river appears to be changing its course. ठीक आहे, आता हा कोर्स तुम्हाला माहिती असेल की जो काही प्रवाह आहे नदीचा त्याच्यासाठी कोर्स वापरला जातं. सो दुसऱ्या सेंटेन्समध्ये तरी तुम्हाला नदीचा प्रवाह किंवा नदीची दिशा हे असायला पाहिजे. मग आता इथे कोर्सचा अर्थ वॉटर येईल का, अर्थातच नाही येणार. सब्जेक्ट सब्जेक्ट दिले म्हणजे हे पण गेलं, उत्तर आलं पर्याय क्रमांक चार.
मग आता जरी तुमचं पहिल्या सेंटेन्समध्ये विलेजर्स मे बी कोर्स म्हणजे ते गरीब आहेत तरीसुद्धा इनोसंट आहेत असं असू शकतं, ज्यांचं इंग्लिश बॅकग्राऊंड आहे त्यांना असं वाटू शकतं, त्यामुळे तुम्ही कदाचित त्याच्यावरून पहिला ऑप्शन जो आहे तो सिलेक्ट करू शकता. पण दुसरा ऑप्शन तिथे फिट नाही बसत आहे कारण इथे वॉटर दिलं, त्याच्यामुळे दोन्ही सेंटेन्सेस वाचणं आणि समजून घेणं गरजेचं आहे. कोर्सचा अर्थ होतो की जो खडबडीत आहे किंवा रफ. ठीक आहे, आता कोर्सचे दोन मिनिंग होतील या कोर्सचे. एक असतं रफ, म्हणजे त्यांचं जरी ते असे रफ दिसत असले तरीसुद्धा ते हृदयाने खूप इनोसंट आहेत असं ते सेंटेन्स आहे. आणि नदी आपला जो काही प्रवाह आहे किंवा जी दिशा आहे ती बदलत असते असं आहे. मग आता आपण जर पाहिलं तर कोर्सचं मिनिंग आहे तर रफ आणि या कोर्सचं मिनिंग आहे तर रूट किंवा तिची डिरेक्शन. ठीक आहे, म्हणून पर्याय क्रमांक चार जे आहे ते या प्रश्नाचं उत्तर आहे. असे प्रश्न आले तर हातातले मार्क्स असतात, हे घालवायचे नाही. नेक्स्ट क्वेश्चन आहे find out the meaning of the words underline in the given sentences. Again दोन सेंटेन्सेस दिलेत, सेम तशाच पद्धतीने दोन वर्ड्स दिलेले आहेत आणि त्याचं मिनिंग विचारलंय. पहिलं सेंटेन्स आहे urban employment is a major problem आणि he is the soul of urbanity and wit, हे दुसरं सेंटेन्स आहे. आता ऑप्शन्सकडे जाऊयात. इन सिटीज, अर्बनचं मिनिंग विचारलंय इन सिटीज, आणि इथे अर्बनिटीचं दुसरं मिनिंग दिलंय सोफिस्टिकेशन. त्याच्यानंतर दुसरं मिनिंग दिलंय कॉर्पोरेट आणि विजडम, तिसरं आहे इंडस्ट्रीयल आणि कॉमेडी, आणि चौथा आहे इन बँक्स अँड फॅशन. आता तुम्हाला इतकं माहिती असायला पाहिजे की अर्बन म्हणजे असतं म्युन्सिपल एरिया, म्हणजे जो काही सिटीवाला एरिया असतो त्याला आपण अर्बन असं म्हणतो. तुम्ही हा शब्द बऱ्याचदा ऐकलेला असेल. आणि अर्बॅनिटी काय असतं तर ज्याचं असं सोफिस्टिकेटेड वागणं असतं किंवा रिफाईंड किंवा आपण काय म्हणतो थोडीशी सभ्यता असणारं, सुसंस्कृतपणा दर्शवणारं असं जे वागणं असतं त्याला अर्बॅनिटी असं म्हटलं जातं. मग आता इथे urban employment is a major problem. आता जर मला हे माहिती नसेल, माझं कन्फ्युजन होत असेल, हे शब्द तिथे टाकून पहा. In cities employment is a major problem हे सेंटेन्स तुमचं करेक्ट येऊ शकतं. He is the soul of urbanity म्हणजे सोफिस्टिकेशन. सो दुसरं सेंटेन्स, पहिला पर्याय जो आहे ते याचं बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे select the correct word for the following group of words. One who talks much with little sense. काही लोक असे असतात जे बोलतात खूप बट लिटल सेन्स, म्हणजे त्या बोलण्याला काही अर्थ नसतो, ज्याला आपण वायफळ बडबड म्हणतो ते वाला. मग अशा लोकांना काय म्हणायचं? गॅरलस, गॉर्मंट, ग्रेगेरियस की नन ऑफ the above. आता बऱ्याच जणांना ही सवय असते की नन ऑफ the above दिलं असलं की तेच असतं, बट इंग्लिशमध्ये असं नाही होत. लक्षात घ्या की जो मनुष्य खूप बोलतो पण त्याला काहीही सेन्स नसतो त्या माणसाला म्हटलं जातं Garrulous, one who talks much with little sense, वायफळ बडबड करणे, याच्यासाठी गॅरलस हा शब्द वापरला जातो. सो हे तुमचं उत्तर असेल पर्याय क्रमांक एक. गॉर्मंड म्हणजे असतं, त्याला दुसरा शब्द आहे ग्लुटॉन, म्हणजे एखादी खादाड व्यक्ती, म्हणजे जिला सतत खायला लागतं त्या व्यक्तीसाठी गॉर्मंड हा शब्द वापरला जातो. आणि ग्रेगेरियस काय असतं, जो सामाजिक आहे, समाजामध्ये मिसळून राह मिसळून राहणारा आहे, सोशिएबल आहे, त्याच्यासाठी ग्रेगेरियस हा शब्द वापरला जातो. सो इथे सगळ्या वर्ड्सचे मिनिंग आपण पाहिलेत. पुढचा प्रश्न आहे match the words in column A with their opposite meaning in column B. आता एकीकडे तुम्हाला चार वर्ड्स दिलेले आहेत आणि दुसऱ्या बाजूला चार वर्ड्स दिलेले आहेत, पण इथे तुम्हाला अपोजिट मिनिंग विचारलेला आहे. हा पॉईंट पण लक्षात घ्या की नक्की विचारले काय. बऱ्याचदा काय होतं ना, घाईघाईमध्ये आपण आन्सर द्यायला जातो आणि आपण सिनोनिम विचारले की अँटोनिम हेच समजून घेत नाही. आता इथे वर्ड्स काय दिलेत, फिकल, फ्रुगल, लॉयल आणि जेंटल. मग या वर्ड्सचे मिनिंग तुम्हाला माहिती असायला पाहिजेत, ॲटलिस्ट जेवढे माहिती आहेत तेवढे तरी शोधायचा प्रयत्न करायचा. फेरोशियस, एक्स्ट्रावॅगंट, कॉन्स्टंट आणि ट्रेचरस. आता पहा, जेंटल, लॉयल हे शब्द तुम्हाला माहिती असतीलच. फ्रुगल हा वर्ड आयोगाने यापूर्वी पण विचारलेला आहे, त्यामुळे तो वर्ड पण तुम्हाला माहिती असायला पाहिजे. फिकल माहिती नसेल तरी चालेल. मग आता जेंटल म्हणजे काय असतो, एखादा जो दयाळू आहे, ज्याच्याकडे सहानुभूती आहे असा जो आहे तो असतो दयाळू. लॉयल म्हणजे काय असतो, जो एकनिष्ठ आहे तो. फ्रुगल काय असतो, जो मितव्ययी आहे किंवा जो काटकसरी आहे, किंवा निगेटिव्ह निगेटिव्ह याच्यामध्ये जर घ्यायचं म्हटलं वर्ड तर जो कंजूस आहे, पैसे खर्च करायला फार घाबरतो. मग आता हा फ्रुगल जर विचारलाय, याच्याही पेक्षा जास्त वेळा आयोगाने एक्स्ट्रावॅगंट विचारलेला आहे. एक्स्ट्रावॅगंट म्हणजे काय असतो, जो उधळ्या आहे, जो खूप पैसे खर्च करतो किंवा जो लॅविश लाईफ जगायचा विचार करतो, लॅविश, तर त्याला एक्स्ट्रावॅगंट असं म्हटलं जातं. मग दोनला दोन तीन ठिकाणी दिले आयोगाने, सो तुमच्याकडे फक्त एकच ऑप्शन तुमचा एलिमिनेट होतोय. लॉयल जो असतो तो एकनिष्ठ असतो, त्याच्या विरुद्ध शब्द येतो ट्रेचरस. म्हणजे तीनला चार असणारी जोडी जर आपण पाहिलं तर इथे तीनला चार आहे, बाकी कुठेच नाही आहे. सो तुमचं उत्तर आलेलं आहे पर्याय क्रमांक तीन. ठीक आहे, मग आता बाकीचे वर्ड्स आपण पाहूयात. फिकल म्हणजे असतो जो चंचल आहे, अस्थिर आहे, जो एका ठिकाणी राहत नाही. म्हणजे आपण जर लक्षात ठेवायचं म्हटलं हा शब्द तर तुम्ही काय म्हणायचं, फिकल तो टिकल काय, फिकल तो टिकल काय. म्हणजे फिकल जो आहे, जो अस्थिर आहे, चंचल आहे, तो काय टिकणार एका जागेवरती, लक्षात राहील, फिकल तो टिकल काय. सो फिकल जो असतो त्याला कॅप्रिशियस हा एक दुसरा वर्ड आहे. सो चंचल किंवा अस्थिर, आणि याच्यासाठी विरुद्धार्थी शब्द असेल कॉन्स्टंट. कॉन्स्टंट म्हणजे काय, जो स्टेबल आहे, स्थिर आहे, कॉन्स्टंट. त्याच्यानंतर फ्रुगल, इकॉनॉमिकल. फ्रुगलला म्हणजे आपण पॉझिटिव्ह मिनिंगमध्ये घेतलं तर तो इकॉनॉमिकल काटकसरी असेल, मितव्ययी असेल. जर आपण निगेटिव्हमध्ये घेतलं तर तो कसा असेल मग, जो कंजूस आहे तो. आणि त्याच्या विरुद्ध एक्स्ट्रावॅगंट, लॅविश, उधळ्या, म्हणजे जो जास्त खर्च करतो. त्यानंतर लॉयल म्हणजे जो फेथफुल आहे, डिवोटेड आहे, ज्याच्यावरती विश्वास ठेवू शकतो, जो एकनिष्ठ आहे तो लॉयल.
त्याच्या विरुद्ध असतो ट्रेचरस किंवा ट्रेटरस. ट्रेटर हा शब्द ऐकला असेल तुम्ही, सो ट्रेटरस म्हणजे विश्वासघातकी. त्यानंतर जेंटल म्हणजे असतो काइंड आणि काम, आणि याच्या विरुद्ध आहे फेरोशियस. फेरोशियस हा शब्द तुम्ही ऐकला असेल, खूप सगळ्या मूवीजमध्ये वगैरे यूज केला जातो. सो फेरोशियस असतो जो व्हेरी अग्रेसिव्ह आहे, त्याच्यासाठी फेरोशियस हा शब्द वापरला जातो. पर्याय क्रमांक तीन होतं याचं बरोबर उत्तर. पुढचा प्रश्न आहे, fill in the blank with the correct antonym of the underlined word. Rohini's father is bold but her husband is dash dash. आता इथे जो हा प्रश्न दिलेला आहे, इथे तुम्हाला बोल्डचं अपोजिट विचारलेलं आहे, अँटोनिम विचारले. अगेन जसे मी म्हटलं की या पेपरमध्ये तुम्हाला अँटोनिमवरती जास्त क्वेश्चन्स आलेले आहेत, सो इथे तुम्हाला अँटोनिम विचारले. मग आता रोहिणीचे जे फादर आहेत ते बोल्ड आहेत, बट तिचा जो नवरा आहे तो डॅश डॅश आहे. तर बोल्ड हा शब्द तुम्ही खूप वेळा ऐकला असेल. जनरली एखादी मुलगी जर काही धाडसाचं काम करत असेल, समोर येऊन एखादी गोष्ट करत असेल, तिचं मत परखडपणे मांडत असेल, तर आपल्याकडे जनरली म्हटलं जातं ती फार बोल्ड आहे. बोल्ड म्हणजे धाडशी असते, ब्रेव असते. सो तिचे वडील बोल्ड आहेत, पण तिचे हजबंड, बोल्डच्या विरुद्धार्थी काय असेल आता पहा. वाईज म्हणजे असतं सुज्ञ, एखादी व्यक्ती सुज्ञ आहे. लेझी म्हणजे असेल आळशी, शार्प म्हणजे असतं तीक्ष्ण. तर हे तीन शब्द तर मला हंड्रेड पर्सेंट माहिती आहेत, कारण इझीवाले शब्द आहेत, डेली यूजमध्ये शब्द आहेत. मला जर टिमिड माहिती नसेल, पण या तिन्ही शब्दांचा अर्थ मला माहिती आहे आणि हे तीन तिथे फिट होत नाही आहेत. उत्तर आहे माझं टिमिड. टिमिडचा अर्थ होतो शाय, म्हणजे एखादा जो लाजाळू असतो असा, किंवा जो फिअरफुल आहे, जो थोडासा घाबरट आहे असा. सो बोल्ड म्हणजे डेअरिंग आणि ब्रेव. टिमिडचा अर्थ होतो फिअरफुल किंवा शाय. वाईज म्हणजे सेज, त्याला सुज्ञ असं म्हणतात मराठीमध्ये. लेझी म्हणजे आळशी आणि शार्प म्हणजे तीक्ष्ण. पुढचं क्वेश्चन आहे, complete the following idiomatic expression with correct option. आता इथे फिल इन the blank आहे. Well, that's fine kettle of dash dash. I thought I was helping John, but he worked against me during the debate session. आता इथे वाक्याचा सेन्स जर समजून घेतला तर त्याला असं म्हणायचं आहे की मला असं वाटलं की मी जॉनची हेल्प करत आहे, पण डिबेट सेशनमध्ये मात्र तो माझ्या विरुद्धच काम करत होता, माझ्या विरुद्धच बोलत होता. ही गोष्ट माझ्यासाठी कशी असेल, थोडीशी वियर्ड किंवा ऑकवर्ड असेल. सो ऑकवर्डसाठी, त्या सिच्युएशनसाठी जी इडियम वापरली जाते ती आहे fine kettle of fish. Fine kettle of fish म्हणजे माशाची किटली. हे ऐकायला पण ऑकवर्ड, थोडंसं वेगळं वाटतं ना, वियर्ड. सो त्याचं मिनिंग काय होतं, an awkward state of affairs. ठीक आहे. सो माशाची किटली ही गोष्ट ऐकायलाच आपल्याला विचित्र वाटते, म्हणजे ऑकवर्ड आहे, तर ती ऑकवर्ड गोष्ट काय असेल, a fine kettle of fish. हे लक्षात ठेवायला इडियम तुम्ही.
नेक्स्ट आहे, After presenting all the evidence in court, the prosecutor delivered a powerful closing statement to drive home the seriousness of the crime. What does the phrase to drive home mean? आता इथे त्यांनी एक विधान दिलंय की सगळे एव्हिडन्सेस जे आहेत ते कोर्टमध्ये प्रेझेंट केल्यानंतर जो प्रॉसिक्युटर आहे त्याने एक पॉवरफुल क्लोजिंग स्टेटमेंट दिलं. कशासाठी? To drive home the seriousness of the crime, म्हणजे त्या क्राईमचा सिरने सिरियसनेस दाखवण्यासाठी. आता दाखवण्यासाठी आहे की तो लक्षात आणून देण्यासाठी आहे की कशासाठी, हा सेन्स आपल्याला वाक्य वाचल्यानंतर लक्षात येतोय. पण इथे त्यांनी विचारले टू ड्राईव्ह होम म्हणजे काय, या फ्रेजचा मिनिंग काय. आता इथे अगेन मला माहिती नाही टू ड्राईव्ह होम म्हणजे काय, पण मी ऑप्शन्सकडे गेले. ऑप्शन काय सांगतात? To return home after a long journey. आता प्रॉसिक्युटरचा संबंध इथे, त्याने एक क्लोजिंग स्टेटमेंट दिलंय म्हटलंय, मग लॉंग जर्नीनंतर घरी जायचा काय विषय आहे का? हे इथे फिटच नाही होत आहे. To forcefully convey or emphasize a point or message, म्हणजे एखाद्याला फोर्सफुली एखादा मॅसेज त्याच्यावरती जोर देऊन एम्फसाइज करून सांगणं, हे दिलेलं आहे दुसरं. तिसऱ्यामध्ये म्हटलंय to operate a vehicle and reach a destination, गाडी चालवायची आणि डेस्टिनेशनला पोहोचायचं. टू ड्राईव्ह होम हे इथे फिट होईल का? अर्थातच कोर्ट आणि त्याचा काही संबंध नाही. To invite someone to come to your residence, कोणाला तरी तुमच्या रेसिडेन्सला तुम्ही इन्व्हाइट करताय. आता ह्या तीनही गोष्टी, पहिला, तिसरा आणि चौथा ऑप्शन, त्या फिट होत नाही आहेत दिलेल्या इन्सिडन्समध्ये, आणि म्हणूनच या सेंटेन्समध्ये टू ड्राईव्ह होम जे दिलेलं आहे त्याचं मिनिंग या तीन सेंटेन्सेसपैकी कुठलंही नाही आहे. त्याचं मिनिंग असेल to forcefully convey or emphasize a point or message. तो जो प्रॉसिक्युटर आहे त्याने त्याचा जो पॉईंट आहे त्याला एम्फसाइज केलेला आहे, फोर्सफुली तो त्याचा जो मेसेज आहे तो कन्वे करण्याचा प्रयत्न करतोय. ठीक आहे, म्हणून याचं जे उत्तर आहे ते असेल answer two. To drive home, making something clearly understood by the use of repeated or forcefully direct argument. म्हणजे असं आर्ग्युमेंट करायचं जे फोर्सफुली डायरेक्ट करायचं, पण आपला जो पॉईंट आहे त्याला जोर देऊन सांगणे. ठीक आहे, so to drive home. Next आहे identify the idiom that means to accept the consequences of one's action. आपण जर एखादी कृती केलेली असेल तर त्याचे जे परिणाम होतील ते परिणाम भोगण्यासाठी, स्वीकारण्यासाठी तयार असणं किंवा ते स्वीकारणं, याच्यासाठी कुठली इडियम वापरली जाते. जे मी सेशन्स घेतलेले आहेत वोकॅबलरीचे, जिथे आपण ट्रिक्सच्या माध्यमातून वोकॅबलरी शिकलो, तिथे ही गोष्ट मी सांगितलेली आणि याची ट्रिक पण मी सांगितलेली की तुम्ही एखादी चूक केली आहे, तुम्ही घरी गेलात तर त्याच्यानंतर तुम्हाला काय ऐकावं लागतं? आईचं बाबांचं भजन, कारण ते तुम्हाला जाम ओरडतात. म्हणजे ते म्युझिक तुम्हाला फेस करावं लागतं, म्हणजेच फेस the music. आता चूक केली आहे तर ऐकून घे, फेस the music he idiom त्याच्यासाठी वापरली जाते. सो फेस the music म्हणजे काय? To accept the consequences of one's actions. चूक केली की ऐकून घ्यावं लागणार आहे. काय ऐकायचं आहे? हे म्युझिक आहे असं समजा.
Then cut, आता इथे दुसरे जे दिलेले आहेत इडियम्स, कट कॉर्नर्स आहे, take the bull by the horns आहे, गो the extra mile आहे. आता आपण याचं पण मिनिंग समजून घेऊयात. कट कॉर्नर्स म्हणजे काय असतं? To do something quickly and not as well as you should, म्हणजे एखादी गोष्ट घाईघाईने करणे. कट कॉर्नर्स म्हणजे काय? एखादी घाई घाईघाईने करणे, म्हणजे शॉर्टकट मारला कॉर्नरला, असं लक्षात ठेवू शकता तुम्ही. याचं कट कॉर्नर्सचं दुसरं पण एक मिनिंग येतं की काटकसरीने एखादी गोष्ट वापरणे. ठीक आहे. त्याच्यानंतर take the bull by the horns, एखादा बैल समोरून येतोय किंवा उभा आहे आणि तुम्ही जाऊन त्याच्या शिंगाला धरून हलवताय, याचा अर्थ काय होईल? तुम्ही स्वतःहून एखादं संकट जे आहे ते ओढवून घेतले किंवा जे संकट तुमच्यावरती आलंय, समजा बैल समोरून आलाय तर तुम्ही त्याच्या, म्हणजे तुम्ही पाहिलं असेल की एखाद्या बैलाने हमला केला तर काही ब्रेव लोक असतात जे त्याच्या शिंगाला पकडतात आणि त्याच्याशी झुंज देतात, त्याच्याशी लढा देतात. म्हणजेच deal decisively with difficult or dangerous situation, एखाद्या डेंजरस सिच्युएशनला आत्मविश्वासाने सामोरे जाणं, take the bull by the horns. Next आहे go the extra mile, make special efforts to achieve. You have to go the extra mile to achieve your dream, म्हणजे तुमचं ड्रीम मिळवण्यासाठी तुम्हाला एक्स्ट्रा माईल जावं लागेल, म्हणजे काही स्पेसिफिक आणि स्पेशल एफर्ट्स तुम्हाला घ्यावे लागतील त्याच्यासाठी, म्हणजे जास्तीची मेहनत तुम्हाला घ्यावी लागेल. नेक्स्ट आहे which of the following sentence correctly uses the meaning of the word overstated. ओव्हरस्टेटेडचं correct meaning use केला गेलेला वर्ड कुठल्या सेंटेन्समध्ये आहे हे तुम्हाला ओळखायचं आहे, किंवा कुठलं सेंटेन्स आहे जे ओव्हरस्टेटेडचं मिनिंग त्या सेंटेन्समध्ये बसतंय. पहिला सेंटेन्स आहे she understated her accomplishment to impress the interviewer. आता अंडरस्टेटेड, ओव्हरस्टेटेड आणि अंडरस्टेटेड हे समान अर्थाचे शब्द तर असूच शकत नाहीत, ओव्हर आणि अंडरवरूनच लक्षात येईल, त्याच्यामुळे तुम्ही पहिला ऑप्शन तर डिरेक्टली एलिमिनेट करायला पाहिजे. Then he downplayed the importance of the project during the presentation. Again over आणि डाऊन दिलंय, हे पण तुमचं उत्तर येणार नाहीये. आता तिसरं आणि चौथ्यामध्ये आहे. तिसरा विधान आहे they exaggerated the size of the fish they caught, आणि चौथा आहे the athlete achieved his goal through hard work and dedication. आता तिसऱ्या आणि चौथ्यामध्ये कन्फ्युजनचा प्रश्न येत नाही, कारण चौथ्या विधानामध्ये फक्त इतकं म्हटलंय की ॲथलीटनी जे काही हार्डवर्क आणि डेडिकेशन, म्हणजे त्याच्या हार्डवर्कने आणि डेडिकेशननी त्याचं जे गोल आहे ते त्यांनी अचीव केले. पण इथे तर आम्हाला ओव्हरस्टेटेड सांगितलंय, म्हणजे तिसरं विधान हे माझं उत्तर असेल जरी मला एक्झॅक्टली माहिती नसेल तरीसुद्धा. मग आता ओव्हरस्टेटेड म्हणजे काय असतं? एखादी गोष्ट फुगवून सांगणे, जास्तीची करून सांगणे, मीठ मसाला लावून सांगणे. सो त्याच्यासाठी इंग्लिशमध्ये वर्ड आहे एक्झॅजरेट. एक्झॅजरेशन हा एक अलंकार पण आहे, अतिशयोक्ती ज्याला आपण मराठीमध्ये म्हणतो, तर एखादी गोष्ट फुगवून सांगणे. मग आता पहिल्या विधानामध्ये असं म्हटलंय की तिच्या अकॉम्प्लिशमेंट तिने इंटरव्ह्यूला सांग इंटरव्ह्यूवरला सांगितलं इम्प्रेस करण्यासाठी, पण त्या कमी म्हणून कमी करून सांगितलं, म्हणजे स्वतःला कमी लेखलं, तर हे विधान येणारच नाही. दुसऱ्या याच्यामध्ये पण डाऊन प्लेड सांगितले, म्हणजे त्यांनी जे काही प्रोजेक्ट आहे त्याचा इम्पॉर्टन्स कमी करून सांगितलं, सो हे पण येणार नाही.
पण त्यांनी जो काही मासा पकडलेला आहे त्याची साईज त्यांनी फुगवून सांगितली, म्हणजे पकडला होता एवढूसाच, पण त्यांनी सांगितलं की आम्ही चार किलोचा मासा पकडला. सो that is exaggeration. ठीक आहे, पर्याय क्रमांक तीन आहे याचं उत्तर. नेक्स्ट आहे find out one word for the underline word. One who is good जज ऑफ अन आर्ट. एक अशी व्यक्ती जी एखाद्या कलेची जाणकार असते तिच्यासाठी कुठला शब्द वापरला जातो? कॉनसर, हिपोक्रेट, पायोनियर ही कार्टोग्राफर. कार्टोग्राफर तुम्हाला माहिती असेल, जे नकाशा अभ्यासक असतात त्यांच्यासाठी कार्टोग्राफर वापरला जातो. पायोनियर आयोगाने यापूर्वी विचारलेला आहे, जो एखाद्या गोष्टीचा पुरस पुरस्कर्ता असतो, एखाद्या गोष्टीची सुरुवात करणारा असतो, त्याला पायोनियर म्हणतात. हिपोक्रेट म्हणजे असतो ढोंगी, जो नाटक करतो, ढोंग करतो तो. आणि को मग आता उरलं काय तर कोणसर. कोणसर म्हणजे काय असतं मग, जो एखाद्या कलेचा जाणता आहे किंवा एखाद्या म्युझिकचा किंवा गुड फूड म्हणजे कुठल्याही गोष्टीतला जो जाणकार आहे त्याच्यासाठी हा शब्द वापरला जातो. A person who knows a lot about art, good food, music, etcetera. Next आहे हिपोक्रेट म्हणजे प्रिटेंडर, जो ढोंगी पण ढोंग ढोंगी असतो, जो आव आणतो एखाद्या गोष्टीचा, प्रिटेंड करतो की ती गोष्ट तशी आहे पण तसा नसतो तो. त्याच्यानंतर पायोनियर म्हणजे सेटलर, एखादी गोष्ट सुरू करणारा. कार्टोग्राफर म्हणजे लँड सर्वेअर किंवा जो नकाशा अभ्यासक आहे तो. नेक्स्ट क्वेश्चन आहे which word which word represents the phrase excessively talkative. जो खूप जास्त बोलतो. मगाशी एक आपण पाहिला होता वायफळ बडबड करणारा, गार्लस. आत्ता विचारलंय तुम्हाला जो खूप बोलतो, एक्सेसिव्हली टॉकेटिव्ह असतो त्याला काय म्हणतात? तर हा वर्ड पण आयोगाचा फेवरेट आहे, आयोगाने खूप वेळा विचारलेला आहे. त्याला म्हटलं जातं लोकॅशियस. ठीक आहे, आता इथे कोण रिप्रेझेंट करतं म्हणजे सिमिलर मिनिंग विचारलेलं आहे. टॅसिटर्न, इव्हॅसिव्ह आणि रेटिसंट यांचे त्यांचे त्यांचे अलग मिनिंग आहेत. एक्सेसिव्हली टॉकेटिव्ह म्हणजे लोकॅशियस, जो जास्त बोलतो, वाचाळ ज्याला आपण म्हणतो, बडबड्या ज्याला म्हणतो तो. टॅसिटर्न असतो tending not to speak much, म्हणजे जो मितभाषी आहे, जो कमी बोलतो, मोजकच बोलतो, त्याला टॅसिटर्न म्हटलं जातं. इव्हॅसिव्ह म्हणजे जो टाळाटाळ करतो, अवॉइडिंग आहे तो. आणि रेटिसेंट म्हणजे रिझर्व, हा पण टॅसिटर्नसाठीचा समानार्थी शब्द आहे, जो कमी बोलतो. ठीक आहे, सो आत्ता या लेक्चरमध्ये आपण कंबाईंड ग्रुप बीच्या मेन्सला दोन हजार तेवीसचा जो पेपर झालेला आहे त्याच्यामध्ये जे काही इंग्लिश वोकॅबलरीवरती प्रश्न विचारलेले आहेत ते प्रश्न पाहिले आणि तुमच्या लक्षात आलं असेल की दोन ते तीन प्रश्न जर सोडले तर बाकी सगळ्या प्रश्नांची उत्तरं जरी आपल्याला ते वर्ड्स माहिती नसतील, ते इडियम माहिती नसेल तरीसुद्धा आपण ऑप्शन्सवरून त्याचं उत्तर काढू शकत होतो, त्या वाक्याच्या अर्थावरून आपण उत्तरापर्यंत पोहोचू शकत होतो. सो हीच ट्रिक तुम्हाला फॉलो करायची आहे ज्यावेळेला येणारी मेन्स तुम्ही देणार आहात, कंबाईंड ग्रुप बीची असेल किंवा ग्रुप सीची असेल. ठीक आहे, आजचं जे लेक्चर होतं याची जर पी डी एफ तुम्हाला हवी असेल तर आपला टेलिग्राम चॅनल आहे WARRIOR OFFICER, तो तुम्ही जॉईन करणार आहात आणि तिथे तुम्हाला याची पी डी एफ मिळून जाईल. आणि असेच लेक्चर जर तुम्हाला हवे असतील, जर हेल्पफुल वाटत असेल लेक्चर तर कमेंट करून सांगायला विसरू नका. याच्यातला कुठला शब्द तुमच्यासाठी कम्प्लिटली अननोन होता तो सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. आपण लवकरच भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.